नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी रेणुका आणि तुमचं मनपूर्वक स्वागत करते Banaras Vlog Day 1मध्ये. आज आपण सुरू करतोय या पवित्र नगरीचा प्रवास. ही नगरी मी पहिल्यांदाच अनुभवते आहे. घाट, मंदिर, गल्लीबोळ आणि हे सारे आध्यात्मिक वाईब्स. चला तर मग सुरुवात करूया या सुंदर प्रवासाची. Day 0 बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही तिथे जाऊन नक्की पाहू शकता. सकाळी उठून तयार झालो आणि साधारण 6 वाजता रूममधून बाहेर पडलो. सर्वात आधी Dashashwamedh Ghat जाण्यासाठी निघालो. हॉटेलपासून फक्त 5 ते 8 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर Dashashwamedh Ghat होता. बनारसच्या गल्ली खूपच सुंदर आहेत, खूप मज्जा येत होती चालताना. फायनली आपण आलोय दशाश्वमेध घाटवर. महाकुंभमुळे खूपच गर्दी होती इथे, सगळीकडे फक्त लोकांचा उत्साह होता. खरंच बनारस ही काही साधी नगरी नाही, ही आहे पावन नगरी, जिथे प्रत्येक श्वासात डेवोशन आणि पॉझिटिव्ह वाईब्स जाणवतात. वाव, दशाश्वमेध घाटवर पोहोचलो. समोर गंगा नदी आणि घाटांचा सुंदर व्ह्यू खूपच सुंदर वाटत होतं. गंगा नदीवर सूर्याचा रिफ्लेक्शन पाहून मन आनंदाने भरून गेलं. इतकं सुंदर ॲटमॉस्फिअर की फक्त बघावंसंच वाटत होतं. हे प्लेस फोटोग्राफी लवर्ससाठी हेवन आहे असं मी नक्कीच बोलू शकते. सगळ्यांना बोट राईड करत बघताना आम्हीही बोट राईड करायचं ठरवलं. सुरुवातीला प्राईज काही पण सांगत होते, 3000, 3500 असं. शेवटी खूप बार्गेनिंग करून प्रायव्हेट बोट घेतली. 2000 रुपये घेतले. खरं सांगायचं तर जरा जास्तच होते. सीझन असल्यामुळे प्राईस जास्तच होती. इथं आल्यावर मला एवढं भारी वाटत होतं ना, माझ्याकडे शब्द नाही तुम्हाला सांगण्यासाठी. बोटमधून गंगाचं व्ह्यू एकदमच सुंदर दिसत होतं. सगळे घाट एकामागोमाग दिसत होते आणि व्ह्यू खूप मस्त होता.
बोट राईड खूप मजेशीर होती. खूप फोटोज काढले मी आणि फुल फॅमिलीने. सगळ्यांना खूप मजा आली. त्यांनी आम्हाला Assi Ghat सोडलं. Dashashwamedh घाटपासून Assi Ghat फक्त 10 मिनिटच्या डिस्टन्सवर आहे. बोट राईड कधी संपली समजलंच नाही. आज Assi घाटवर गर्दी खूप कमी होती आणि ऊन खूप जास्त. बोट राईड संपल्यावर आम्ही निघालो संकटमोचन मंदिराकडे. मंदिरात जाण्यासाठी इलेक्ट्रिक ऑटो किंवा रिक्षा घेता येतो, पण आम्हाला बनारस एक्सप्लोअर करायचं होतं, त्यामुळे आम्ही चालतच निघालो. बनारसच्या गल्ली खूप लाईव्हली आणि ऑथेंटिक वाटतात. खूप मजा येते चालताना. छोट्या छोट्या गल्लींमधून चालत संकटमोचन मंदिराला पोहोचायला साधारण 15 मिनिटे लागली. पण चालत चालत एकदम मज्जा आली. काहीतरी एक्सप्लोरेशन सारखं वाटलं. मंदिरात फोन अलाउड नव्हता, पण काळजीचं कारण नाही, कारण लॉकरची सोय होती. दर्शन खूप छान झालं. मंदिरातल्या पीसफुल वाईब्सने मन खूप भरून आलं. मंदिरातून बाहेर पडल्यावर वाटेत त्रिदेव मंदिर लागलं. इथेही दर्शन घेतलं आणि खूप फोटोज काढल्या. माझी फुल फॅमिली फोटोहोलिक आहे. फोटोज काढणं मस्ट होतं. मंदिराचं ॲटमॉस्फिअर खूप शांत आणि पॉझिटिव्ह वाईब्सने भरलेलं होतं.
नंतर आलो दुर्गा माता मंदिरला. इथेही फोन अलाउड नव्हता, पण दर्शन खूप छान झालं. मंदिराच्या बाहेरून इलेक्ट्रिक ऑटो केली आणि निघालो विश्वनाथ मंदिरकडे. मंदिरात पोहोचलो, पण मंदिर दुपारचं बंद होतं. 12 ते 4 मंदिर बंद असतं. इतक्यात समोरून फॉरेनर्स आले आणि अभिशी गप्पा मारायला लागले.
So that two things we have to find out how was our ancestor and yeah, how they built the nation.
I mean, I think India is very rich culturally.
Yes, rich in culture, that's 100%.
Right. The problem is, I think the world always has an idea that India is a third world country, and now through this trip, I was realized it's a developing country. But in many ways, it looks like a third world country, like the chaos, the traffic, the people urinating. So I.
फॉरेनरसोबत खूप गप्पा मारल्या, पण अजूनही मंदिर ओपन होण्यासाठी 20 मिनिट्स होते. मंदिर ओपन झालं आणि लाईनमध्ये लागलो. दर्शन घेतलं. ॲटमॉस्फिअर आणि पीसफुल वाईब्स. एक्सपिरियन्स खरंच खूप मेमोरेबल होता. दर्शन झालं, मग पुढे निघालो बनखंडी महादेव मंदिराकडे.
मंदिराला पिंडाचा आकार दिलेला आहे. हे मंदिर आतमध्ये असल्याने इथे गर्दी खूप कमी होती. इथे दर्शन खूप छान झालं. त्यानंतर ओला केला, रिक्षा आली आणि निघालो Swarved Temple ला. Swarved Temple खूप आउटसाईडला होतं, पोहोचायला साधारण अर्धा तास लागला. परंतु बाहेरून मंदिर पाहताना सीनरी आणि सराउंडिंग खूप सुंदर दिसत होते. हे टेम्पल खूप मोठं होतं, साधारण 2 ते 3 एकरामध्ये असावं. 7 वाजता इथे लाइटिंग्स लागतात. जर तुम्ही इथे येणार असेल तर इव्हिनिंग किंवा नाईटमध्ये खूप मॅजिकल वाटतं. दर्शन झालं आणि आम्ही निघालो Dashashwamedh Ghat कडे. खूप गर्दी असल्यामुळे त्यांनी आम्हाला सिग्नललाच सोडलं. खूप भूक लागली होती, मग डिनरसाठी निघालो. सगळे हॉटेल तर ऑलमोस्ट फुल होते, खूप सारी वेटिंग होती. मग आम्ही गेलो हॉटेल लवकुशमध्ये. हे हॉटेल खूप आतमध्ये होतं. हॉटेल खूप आतमध्ये होतं पण कम्फर्टेबल होतं. फूड खूप छान होतं. फॅमिलीसोबत खूप एन्जॉय केला. आजचा दिवस खरंच खूप छान गेला. फॅमिलीसोबत खूप मजा केली, खूप फोटोज काढले. डिनर करून रूमवर गेलो आणि आराम केला. उद्या भेटूया Day 2 व्लॉगमध्ये. Stay tuned.